येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महाराष्ट्रात सत्ता महाविकास आघाडीचीच येणार, जयंत पाटील. येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचे सरकार येणार असल्याचं भाकीत राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलं आहे. ते SANGLI च्या जत येथे चंद्रहार पाटील यांच्या प्रचारसभेत बोलत होते. तसेच जत तालुक्यातील पासष्ट गावांच्या पाण्याचा प्रश्न लवकरच पूर्णतः मिटेल आणि या गावांचा पाठिंबा चंद्रहार पाटील यांना भेटेल असंही पाटील म्हणाले. याबरोबरच पाण्यासारखा मूलभूत प्रश्न उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी सोडवला असल्याचं पाटील म्हणाले. तसेच पुढारी कुठेही गेले तरी जनता आता आपल्या स्वतःचा, तर त्यामुळे जनता महाविकास आघाडीच्या पाठीशी असल्याचं पाटील यांनी सांगितलं. चंद्रहार पाटील यांनी कुठलीही सहकारी संस्था काढली नाही, सर्वांना सोबत घेऊन जाणारा माणूस आहे. एक नवा चेहरा आणि शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळे नव्या चेहऱ्याला विश्वास द्या आणि पाठिंबा द्या असं आवाहन त्यांनी केलंय.
आघाडीच्या इंडिया आघाडीने घेतलेली आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की या सगळ्या गोष्टींची अंमलबजावणी उत्तम करायची असेल तर इंडिया आघाडीचा, महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आला पाहिजे. आता बाकीचे काही उमेदवार उभे राहिलेले आहेत त्याबद्दल मला काही बोलायचं नाही. माझी विनंती आहे की जो कमिटेड आहे, जो निश्चित पक्ष आणि कुठेही जाऊ शकणार नाही, तर नेमका बरोबरच महाविकास आघाडीच्या, इंडिया आघाडीच्या बरोबर राहील. राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाला पाठिंबा देण्यासाठी शिवसेनेचे सगळे खासदार पुढे येणार आहेत, राष्ट्रवादीचे निवडून येणारे सगळे खासदार पुढे येणार आहेत. एखादा अपक्ष निवडून आला तर तो काय करेल हे ज्याचं त्यांना माहिती, पण हे चिन्हावर निवडून आलेला माणूस शंभर टक्के हा तुम्हाला आपली भूमिका या जत मतदारसंघाची, SANGLI लोकसभा मतदारसंघाची दिल्लीत मांडायला प्रभावीपणानं काम करेलच करेल. पण तो कायमचा शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि काँग्रेस पक्षाच्या बरोबर राहील. आणि म्हणून आपणा सर्वांना मुद्दामून विनंती करण्यासाठी मी इथं आलोय. माझ्यानंतरही बरेच जण भाषण करणार आहेत. अजून एक मिरजेला सभा आहे आणि त्यानंतर संध्याकाळी पाच वाजल्यानंतर चार सभा माझ्या मतदारसंघात आहे. ते मी मतदारसंघात जास्त गेलेलो नव्हतो, त्यामुळे आज संध्याकाळी आष्टा, इस्लामपूर दोन शहरांच्या सभा संध्याकाळी आहेत, त्यामुळे वेळेची मर्यादा आहे. पण मी मुद्दामून वाट वाकडी करून सांगायला तुम्हाला आलोय की तुम्ही सगळ्यांनी चंद्रहार पाटलांचा मागं ताकद लावली पाहिजे आणि ताकदीनं चंद्रहार पाटलांना आपण विजयी केलं पाहिजे. या जत तालुक्यामध्ये पासष्ट गावांमध्ये आपल्याला पाणी नव्हतं.
कृष्णा नदीचं पाणी संपलेलं आहे असं लोक सांगत होते. मी जलसंपदा मंत्री झाल्यावर जत विस्तारित योजना तयार केली, जत विस्तारित योजनेचे आराखडे तयार केले. जत विस्तारित योजनेला पाणी सहा टी एम सी पाणी नदीतनं काढून उपलब्ध करून देण्याचं काम हे उद्धव ठाकरेंच्या आमच्या सरकारने केलेलं आहे, मी जलसंपदा मंत्री असताना. त्यामुळे पासष्ट गावातल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की पाणी नव्हतं ते देण्याची व्यवस्था आमच्या सरकारने केलेली आहे. आता पाण्याची योजना होईल, पाईपलाईन होईल. आमचं सरकार असतं तर चोवीसच्या आतच पाणी द्यायचं माझा इरादा होता, पण सरकार बदललं, ठीक आहे, पण नवीन आलेल्या सरकारच्या काळात काही काळ होईल. पुन्हा मित्रांनो आपलंच सरकार येणार आहे. महाराष्ट्रातलं चित्र बघितलं तर ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस या तिघांच्या विचारांचं सरकार दोन हजार चोवीस साली परत येणार आहे. आणि त्यानंतर पंचवीस सालाच्या दरम्यान आपण पंचवीस सालाच्या म्हणजे चोवीस ऑक्टोबरला इलेक्शन होईल, पंचवीस साली कधीतरी मध्ये आपण या योजनेचं उद्घाटन करण्याची व्यवस्था करू आणि पासष्ट गावांना पाणी देण्याचं जे अनेक वर्षाचं स्वप्न जतकरांचं होतं ते पूर्ण करू. पण त्याची सुरुवात ही जलसंपदा मंत्री म्हणून उद्धव ठाकरे साहेबांच्या मंत्रिमंडळात असताना आम्ही निर्णय घेतला आणि त्यामुळे त्या पाण्याला वाट सुरू झाली. आज इथं सहा टी एम सी आणि तिकडं टेंभूला आठ टी एम सी पाणी आम्ही उपलब्ध करून दिलं. मी आपणाला अपेक्षा करतो की पाण्यासारखा मूलभूत प्रश्न उद्धव ठाकरेंच्या सरकारने सोडवलेला आहे. त्यामुळे पाणी मिळतंय, अनेक जण येतील, नारळ फोडतील, सभा करतील, पण पाणीच नव्हतं ते पाणी निर्माण झालं, ते आमच्या सरकारने बुद्धीनं तयार केलेलं पाणी आहे आणि त्यामुळं हे पाणी आपल्या वाट्याला पासष्ट गावात मिळालं. पासष्ट गावात चंद्रहार पाटील पाणी.
Bureau report, S B N Marathi, Sangli.